नको विधान परिषद, नको विधानसभा, नको राज्यसभा, मला नको आता काही, कुठं जाण्याची इच्छा नाही, असं म्हणत भाजपचे माजी खासदार Ravsaveb Danve यांनी थांबण्याचा मानस व्यक्त केला आहे. 34 वर्षे या ना त्या राजकीय पदाच्या खुर्चीत बसलेले दाजी म्हणजेच Ravsaveb Danve थकले की काय, अशी चर्चा आता होऊ लागली आहे. पाहुयात Ravsaveb Danve यांच्यावरील स्पेशल रिपोर्ट, दमलं बया दाजी. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. केंद्रात राज्यमंत्रीपद, भाजप प्रदेशाध्यक्षपद, 2 वेळा सलग आमदार आणि त्यानंतर सलग 5 वेळा खासदार असा चढता आलेख असलेल्या Ravsaveb Danve यांच्या राजकीय कारकिर्दीला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ब्रेक लागला. काँग्रेसच्या कल्याण काळे यांच्याकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. याच कल्याण काळे यांचा 2009 मध्ये दानवे यांनी पराभव केला होता. मात्र त्याच कल्याण काळेंनी दानवे यांना 15 वर्षांनी पराभूत केलं. गेल्या 34 वर्षातली Ravsaveb Danve यांची कशी राहिली आहे राजकीय कारकीर्द, पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 1990 Bhokardan विधानसभा विजयी, 1995 Bhokardan विधानसभा विजयी, 1999 जालना लोकसभा विजयी, 2004 जालना लोकसभा विजयी, 2009 जालना लोकसभा विजयी, 2014 जालना लोकसभा विजयी, 2019 जालना लोकसभा विजयी आणि 2024 जालना लोकसभा पराभूत. बीड लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेल्या पंकजा मुंडे यांचं विधान परिषदेच्या माध्यमातून राजकीय पुनर्वसन झाल्यानंतर केंद्रात राज्यमंत्रीपद, भाजप प्रदेशाध्यक्षपद, 2 वेळा सलग आमदार आणि त्यानंतर सलग 5 वेळा खासदार राहिलेल्या Ravsaveb Danve यांचं देखील पुनर्वसन होणार का, अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र नको विधान परिषद, नको विधानसभा, नको राज्यसभा, मला नको आता काही, कुठं जाण्याची इच्छा नाही, मी आता कोणतीही निवडणूक लढवणार नाही, असं म्हणत भाजपचे माजी खासदार Ravsaveb Danve यांनी स्वतःच या चर्चेला पूर्णविराम दिला. पुणे दौऱ्यावर असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना हे वक्तव्य केलं. लोकसभा निवडणुकीत लोकांनी मला थांबायला सांगितलंय, त्यामुळं मी कोणत्याही संधीची वाट बघत नाही. लोक जेव्हा पुन्हा मला जा म्हणतील तेव्हाच मी जाईन. मधल्या काळात मी कोणतीही संधी शोधत नाही. विधानसभा नाही, विधान परिषद नाही, राज्यसभा नाही, ही कोणतीही निवडणूक मी लढवणार नाही. पक्षानं पक्ष संघटनेत काम करायला सांगितलं तर जबाबदारी घेऊ, नाहीतर पक्षाचं काम करू, असंही दानवे यांनी स्पष्ट केलं. एकूणच काय तर आता मला कोणतीही निवडणूक लढण्याची इच्छा नाही असं दाजी म्हणू लागल्यानं दमलं बया दाजी अशी चर्चा आता रंगू लागली. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.